Pachora येथे दसऱ्याला रावण दहन होते, जेथे अनेक वर्षांपासून ही परंपरा सुरू आहे व त्यात मोठी गर्दीही जमते. दोन हजार तेवीस मध्ये एक्कावन्न फूट उंच रावणाच्या पुतळ्याचे दहन झाले होते. मात्र दोन हजार चोवीस मध्ये काही संघटनांच्या विरोधामुळे आणि धमक्यांमुळे सिंधी नौजवान मंडळाने परवानगी असूनही सदरचा कार्यक्रम रद्द करण्याचं ठरवलं. मात्र Pachora भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी हे रावण दहन शिवसेना करणार अशी घोषणा केल्याने त्यांचे उपस्थितीत रावण दहन करण्यात आले. ही परंपरा खंडित होऊ न देण्यासाठी शिवसेनेने त्यावेळी पुढाकार घेतला होता. पाचोऱ्यात रावण दहन हा विजयादशमीचा एक महत्त्वाचा भाग असून शेकडो वर्षांपासून ही परंपरा सुरू आहे. विजयादशमी हा सण विजयाचा, पराक्रमाचा आणि वाईटावर चांगल्याच्या विजयाचा प्रतीक आहे. दोन हजार तेवीस मध्ये पाचोऱ्यात एक्कावन्न फूट उंचीच्या रावणाच्या पुतळ्याचे दहन झाले, ज्याला मोठी गर्दीही जमली होती. काही संघटनांच्या धमक्यांमुळे आणि विरोधामुळे सिंधी नौजवान मंडळ दोन हजार चोवीसचा रावण दहनाचा कार्यक्रम रद्द करण्याचे वाटेवर असतानाच ही परंपरा खंडित होऊ नये म्हणून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून चालत आलेल्या दसऱ्याच्या मेळाव्याच्या परंपरेनुसार शिवसेनेने पुढाकार घेतला होता व रावण दहन आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या उपस्थितीत केले होते. यंदा आज दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता Pachora शहरातील सिंधी कॉलनीतील दसरा मैदानावर रावण दहनाचा कार्यक्रम शिवसेनेच्या नेतृत्वात पार पडला. फटाक्यांच्या आतिषबाजीने रावणासह कुंभकर्णाचे दहन करण्यात आले. यावेळी तालुक्याभरातील नागरिकांची मोठी उपस्थिती होती. तर Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.